चांगलं मतदान झालंय अशी प्रतिक्रिया shivendraraje bhosale यांनी दिलेली आहे. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली अशी प्रतिक्रिया सुद्धा छत्रपती shivendraraje bhosale यांनी दिली आहे. आमचा भावांमधलं वक्तव्य आता संघर्ष संपलेला आहे असं सुद्धा ते म्हणाले. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांच्यातला संघर्ष सर्वांना माहिती आहे. सातारा म्हटलं की या दोघांमधला हा संघर्ष जो शिवेंद्रराजे यांच्या पिताश्रींपासून सुरू होता, मात्र आता एकाच पक्षात असल्यामुळे हा संघर्ष संपलाय असा दावा शिवेंद्रराजे यांनी केला. उदयनराजे यांनी आपलं मतदान केलं, त्याचप्रमाणे शशिकांत शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. साताऱ्यात आतापर्यंत 32.78% मतदान झालंय. आमचा भावांमधला वक्तव्य संघर्ष संपलेला आहे असं जाहीर केले shivendraraje bhosale यांनी.
पहिलं आव्हान तर हेच आहे की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. सगळ्यांनी वेळ काढून मतदानाला यावं. जिल्हा प्रशासनानं आणि निवडणूक आयोगानं पण भरपूर मतदान सोपं व्हावं यासाठी प्रयत्न केलेत आणि आपण सुद्धा सगळ्यांनी शेवटी जसं आपण इतर आपले हक्क नागरिक म्हणून हे करतो तसा हा पण आपला हक्क आहे, कर्तव्य आहे, त्यामुळे ते बजावलं पाहिजे. त्यामुळे सर्वांनी मतदानाला येऊन मतदानाची टक्केवारी वाढेल कशी हा प्रयत्न मतदान करून सगळ्यांनी केला पाहिजे. नाही हो का, शेवटी ते उदयनराजेंनी दिलंय बरोबर आहे, कारण मी काय ऐकलं नाही, पण लोकशाही आहे म्हणल्यावर निवडणुका तर होणारच. आता आमचा प्रयत्न हाच राहील की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगलं काम करून लोकांचा विश्वास संपादन करून भारतीय जनता पार्टीचे विचाराचे कार्यकर्ते सत्तेमध्ये काम करण्यासाठी कसे राहतील हा प्रयत्न आम्ही नक्की करू.
संघर्ष जो आहे तुमच्या दोघांमध्ये.
म्हणजे बघा, शेवटी संघर्ष थांबला, कमी झाला तर चांगलंच आहे. शहरामध्ये सगळीकडे वातावरण चांगलं राहतं, विकास कामांना अडथळे येत नाहीत. थोडं विकास कामं म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये संघर्ष नसला मतदारसंघात.